जय भीम. समाज टीव्हीद्वारे गायन स्पर्धेमध्ये मी Sangeta Dhanedhar आपल्यापुढे एक रमाई गीत सादर करणार आहे. अशी होती रमाई, अशी होती रमाई, काय सांगू नवलाई. दुःख साहिले तिने इथे जीवनभर, तिच्या त्यागामुळे घडले माझे भीमराव आंबेडकर. तिच्या त्यागामुळे घडले माझे भीमराव आंबेडकर. डागडागिन्याची कधी केली नास, खुश होई तेव्हा पती होताच पास. केली नाही कधी स्वतः जीवाची कदर, केली नाही कधी स्वतः जीवाची कदर. तिच्या त्यागामुळे घडले माझे भीमराव आंबेडकर. तिच्या त्यागामुळे घडले माझे भीमराव आंबेडकर. चार अपत्याचं दुःख झेलून पोटी, व्यक्त केले नाही तिने कधी नोटी, व्यक्त केले नाही तिने कधी नोटी. पाठी उभी राहिली भीमाच्या ती बेडर, तिच्या त्यागामुळे घडले माझे भीमराव आंबेडकर. तिच्या त्यागामुळे घडले माझे भीमराव आंबेडकर. पती असता परदेशी न घेतली चोळी साडी, पै पैसा जमवून शिक्षणास धाडी. पती असता परदेशी न घेतली चोळी साडी, पै पैसा जमवून शिक्षणास धाडी. येणार नाही देवीदास माझ्या रमाईची सर, येणार नाही देवीदास माझ्या रमाईची सर. तिच्या त्यागामुळे घडले माझे भीमराव आंबेडकर.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.